आजच्या ठळक बातम्या. वीज पुरवठा त्वरित सुरळीत करा अन्यथा आंदोलनाला सामोरे जा, आमदार चंद्रकांत पाटील यांचा महावितरणच्या अधिकाऱ्यांना इशारा. मुक्ताईनगर मतदारसंघात सध्याच्या स्थितीमध्ये महावितरणकडून सतत वीज पुरवठा खंडित व अनियमित होत असून शेतकऱ्यांनी नव्याने जी पीक लागवड केलेली आहे त्या पिकांना पाणी देण्यासाठी पुरेशी वीज मिळत नाही. तसेच तासनतास लाईट बंद असते, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. या संदर्भामध्ये मतदारसंघातून आलेल्या अडचणी व तक्रारी घेऊन आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुक्ताईनगर येथील कार्यकारी अभियंता यांच्या दालनात चर्चा केली व तात्काळ त्या समस्या सोडवाव्यात, अन्यथा तीव्र तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल अशा सूचना संबंधित महावितरणच्या अधिकारी व कर्मचारी यांना केल्या. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख नवनीत पाटील, अल्पसंख्याक शिवसेना उपप्रदेशाध्यक्ष अफसर खान, युवासेना जिल्हाप्रमुख पंकज राणे, शिवसेना उपतालुका प्रमुख प्रफुल्ल पाटील, शिवसेना शहर प्रमुख गणेश टोंगे, सोशल मीडिया विधानसभा जिल्हाप्रमुख शिवराज पाटील, शिवसेना विधानसभा संघटक महेंद्र मोंडाळे, शिवसेना उपतालुका प्रमुख भागवत कोळी, शिवसेना शहर संघटक वसंत भलभले, पियुष महाजन, जाफर अली, नगरसेवक संतोष मराठे, सूरज परदेशी, रामभाऊ कुन्नासे, किशोर पाटील, गणेश थेटे, रणजित गोयनका, दिलीप पाटील सर, शेषराव कांडेलकर, इम्रान खान, मुशीर मनियार, निलेश पाटील, संतोष माळी, गणेश पाटील, नितेश पाटील, पप्पू मराठे, भास्कर पाटील, नितीन पाटील, योगेश पाटील, ईश्वर धनगर, विशाल नारखेडे, स्वप्नील श्रीखंडे, विशाल पाटील, सचिन पाटील, बिजलाल पाटील, सुभाष माळी, पवन पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेशन महाराष्ट्र न्यूजसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
पाणी उशिरा जातं, आठ आठ दहा दहा दिवस पाणी भेटत नाही. मुक्ताईनगरच्या उशाला पाणी आहे आणि घशाला कोरड आहे.
मोबाईल बंद करा.
ही स्थिती निर्माण झाली आहे. आणि ही का झाली आहे तर एम एस सी बीच्या गचाळ धोरणामुळे झालेली आहे. तुम्हाला फोन करतो, सांग करतो करतो करतो, पण काही होत नाही. लोकांचे तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला फोन येतो. हा जो खाली ग्रामीण भागातला प्रत्येक शिवसैनिक आहे, याला त्या त्या गावातून लोक हजारो फोन करतात, सांगतात काय करताय तुम्ही. शेवटी लोक शिवसैनिकांना विचारतात, कारण तो जागृत पहारा करत असतो लोकांचा, तोच लोकांच्या दुखासुखात आणि अडचणीमध्ये वारा वादळात तोच असतो. पण तुम्हाला काहीतरी घेणं नाहीये असं मला वाटतंय.
भाऊ, याचे वायरमन सुद्धा ऐकत नाही, वायरमन सुद्धा ऐकत नाही.
फोन उचलत फोन उचलत.
हे सांगता की वायरमन साईडवर गेले, वायरमन घरी झोपलेला असतात.